छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवराय.
एवढी रूम काढल्यात ना आतमध्ये.
बट अजूनही या टाकीत पाणी आहे. विचार करा, एवढं ऊन आहे.
मंदिराच्या मागे हे अशा प्रकारचे.
इकडे एक पाण्याचं टाका आहे, बरोबर. म्हणजे जे आपण पहिलं बघितलं त्याच्यावर 4 नंबर होता. आपल्या मागे बघा, पूर्ण चौफेर सह्याद्री आहे. ओके. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी amit pawar आज पुन्हा चाललो आहे भटकंतीसाठी सह्याद्रीमध्ये. आजची आपली भटकंती असणार आहे ती कोथळी गडाच्या दिशेने. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी या व्हिडिओमध्ये गडाची कंप्लीट इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे. सो इथे तुम्ही कसे पोचाल, परत या गडाबद्दल संपूर्ण माहिती, म्हणजे सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. सो वेळ न घालवता आपण आपल्या भटकंतीला सुरुवात करूया. चला.
तर आता सांगतो कोथळीगडाला कसं पोचायचं. नेरळ स्टेशनवरून बाहेर पडताच बस स्टॉपवरून ST buses किंवा शेअर टॅक्सी सहज मिळतात. बहुतेक ट्रेकर्स इथूनच ट्रेक सुरू करतात. येथून तुम्हाला शेअर टॅक्सी थेट कशेळे गावापर्यंत मिळतात, फक्त 30 रुपयामध्ये, एकदम बजेट फ्रेंडली. जर तुम्हाला डायरेक्ट जायचं असेल तर नेरळ किंवा कर्जतवरून थेट टॅक्सी किंवा ऑटो आंबिवलीपर्यंत मिळते. वन साइड चार्ज साधारण 700 रुपये असतो. ग्रुप असेल तर तुम्ही फायदेशीर आहात.
तर मंडळी, आता आपण येऊन पोहोचलेलो आहे कशेळी गावाजवळ. सो आणि आपल्याला हे मित्र पण भेटलेले आहेत तिथे. काय करा. चला तर आता आपण जाऊया पुढे आंबिवलीसाठी. चला, बाय बाय.
चल बाळा.
कशेळे गावात उतरल्यावर पुढे आणखी शेअर टॅक्सी मिळते ते आंबिवली या गावापर्यंत. याही प्रवासाचे फक्त 30 रुपये. आंबिवली हेच कोथळीगड ट्रेकचे मुख्य सुरुवातीचे ठिकाण आहे. कर्जतवरून किल्ल्यावर पोहोचता येतं, पण नेरळ स्टेशन हे सर्वात जवळचं आणि सोयीचं आहे. तर आता आपण आंबिवली गावात पोहोचलो आहोत. शेअर टॅक्सीने येताच समोरच हॉटेल कोथळीगड दिसतं. त्याच्या अगदी समोरून जो रस्ता पुढे जातो ना, तोच रस्ता पेठ गावाकडे जातो आणि इथूनच आपला कोथळीगड ट्रेक सुरू होतो. हा प्रवास पायीच करावा लागतो, कारण इथे ना शेअर टॅक्सी जातात ना बस. अंतर 4 किलोमीटर, वेळ जवळपास 1.5 ते 2 तास.
थोडं पुढे आल्यावरती इथे कन्फ्यूज होऊ नका, राईट किंवा लेफ्ट. सरळ लेफ्ट घ्यायचा आणि कोथळीगडाच्या दिशेने वाटचाल चालू करायची.
चला,
तुमच्याकडे जर स्वतःची बाईक असेल तर तुम्ही थेट पेठ गावापर्यंत पोहोचू शकता. यामुळे तुमचा 2 तासांचा पायी प्रवास वाचतो.
आंबिवलीमध्ये आम्हाला टॅक्सीने ड्रॉप केल्यानंतर तिथून आम्ही आता चालत चाललो आहे ते पेठ गावापर्यंत. आणि आंबिवली ते पेठगाव हा रस्ता साधारण असा आहे, नॉर्मल खडी वगैरे आहे. टू व्हीलर असेल तर तुम्ही येऊ शकता. तो अजून तरी आम्ही अर्धा डिस्टन्स कव्हर केलेला आहे, अजून अर्धा डिस्टन्स बाकी आहे. सो आम्ही शेवटपर्यंत बघतो की ट्रेल कसा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगेन की तुम्ही इथे टू व्हीलर घेऊन येऊ शकता की नाही. म्हणजे इथपर्यंत जरी रोड चांगला आहे, इव्हन फोर व्हीलर पण येऊ शकते, but up to you. Road काही एवढा पण खराब नाही आहे. त्या कॉर्नरपर्यंत तुम्ही तुमची कार जर घेऊन येत असाल तर तिथे पार्क करू शकता, कारण तिथून वरती रोडची अवस्था खराब आहे. सो तुम्ही रिस्क नका घेऊ. हा टू व्हीलर असेल तर तुम्ही या रूटने सरळ वरती जाऊ शकता, बट फोर व्हीलर असेल तर तिथे जिथे मी आता खाली दाखवलं तिथेच पार्क करा. आत्ता फक्त आम्हाला 20 मिनटं झालेत खाली आंबिवलीपासून ते इथेपर्यंत चालत यायला. टोटल आंबिवली ते पेठगाव 4 किलोमीटर डिस्टन्स आहे आणि स्टीप आहे, त्याच्यामुळे थोडा स्पीड हा तुमचा स्लोच असणार आहे. चला,
आंबिवलीतून पेठकडे जाताना वाटेत दगडामध्ये वाघजाई देवीचं छोटं मंदिर लागतं. दर्शन घेऊन आम्ही पुढे गडाच्या दिशेने निघालो.
थोडं विश्रांतीसाठी रस्त्यातच बसलोय आम्ही. आंबिवलीतून वरती आल्यावर अर्ध्यापर्यंत रस्ता चांगला आहे, जिथं थोड्या थोड्या डिस्टन्सपर्यंत कार येतात. तिथून परत 1 किलोमीटरचा पॅच खूप खराब आहे, तुमची गाडी येऊ शकत नाही. त्याच्यानंतर परत एकदा दुसरा पॅच चालू होतो, तो चांगला आहे आणि ज्याच्यावर आम्ही आता सध्या बसलो आहे तो पण चांगला पॅच आहे. टू व्हीलर घेऊन तुम्ही खालून आंबिवलीपासून ते वरती पेठ गावापर्यंत जाऊ शकता. यस, थोडी विश्रांती घेतो आम्ही आणि परत आमच्या भटकंतीला सुरुवात करतो.
या किल्ल्याच्या पायथ्याला पेठगाव असल्यामुळे पेठचा किल्ला असंही म्हटलं जातं. काही ठिकाणी याचा उल्लेख कोथळीगड किंवा कोथळा असाही मिळतो. लहान दिसणाऱ्या या किल्ल्याचा इतिहास मोठा रक्तरंजित आहे. हा किल्ला काही बलाढ्य दुर्ग नाही, बट एक संरक्षक ठाणं होतं. मराठ्यांचे या किल्ल्यावर शस्त्रागार होते. संभाजी महाराजांच्या काळात त्याला विशेष महत्त्वही प्राप्त झाले होते.
आंबिवलीपासून पेठ गावापर्यंत चालत आल्यावर हे मंदिर लागतं. हे आहे आपलं बजरंगबलीचं मंदिर आणि या बजरंगबलीच्या मंदिरासमोर ही आहे एक तोफ. मंदिराच्या बाजूला एक काका राहतात, त्यांचं नाव आहे तानाजी सावंत. सो त्यांनी मला आग्रह केला की त्यांना पण या व्हिडिओमध्ये यायचं आहे. सो आपण पण त्यांना फ्रेममध्ये घेतलेलं आहे. सो चला, आता आपल्याला ऑलरेडी लेट झाला आहे. सो आपण आता जाऊया गडाच्या दिशेने. सो चला काका, बाय बाय. आंबिवलीपासून आम्हाला पेठ गावापर्यंत यायला ऑलमोस्ट 1.5 तास लागला. दीड तास पण नाही, त्याच्यापेक्षा थोडा कमी लागला. जर तुम्ही थांबत थांबत याल तर 2 तास पण लागू शकतात. आणि पेठ गावापासून ते किल्ला हा 45 मिनिट्स लागतात. सो आता आम्ही चालायला सुरुवात केली. पुढे आल्यानंतर एक सरळ रोड दिसेल आणि एक राईट साईडला दिसेल. सो आपल्याला घ्यायचं आहे राईट टर्न गडाकडे जाण्यासाठी. चला तर थोडं वरती आल्यावर परत 2 राईट लेफ्ट, आपल्याला घ्यायचं आहे लेफ्ट. माहिती फलक आहे इथे, बट ह्या फलकाची अवस्था सध्या बघू शकता तुम्ही कशी आहे. चला तर आपल्याला ह्या रूटने जायचं आहे गडाच्या दिशेने. इथे स्वच्छतागृह पण आहे. फायनली आपण ट्रेकला पायथ्यापासून सुरुवात केली कोथळीगडाच्या. सो एवढा वेळ आपण चालत होतो ते आंबिवलीपासून ते पेठ गावापर्यंत, आणि ॲक्च्युअल ट्रेकिंग चालू होते ते आत्ता. सो इथून जास्त वेळ लागणार नाही, हार्डली 35-40 मिनिट्स लागतील वरती पोचेपर्यंत. आता वाजलेत 10:30, ऊन पण लागतंय, बट आता इथे आल्यानंतर जरा थोडं थंड वाटतंय, कारण आपल्या चौफेर सगळी झाडं आहेत.
इथून वरती आल्यानंतर असे दोन रूट दिसतील, इकडे एक राईटला आणि एक लेफ्टला. सो लेफ्टचा घेऊन पुढे जा. सो राईटने गेला तर खूप डिफिकल्ट पॅच आहे, जाऊ शकता जायला, बट अवॉइड करा. लेफ्ट साईडने सिम्पल ट्रेल आहे, तिथून जाऊया.
हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 3100 फूट उंचीवर उभा आहे. हा किल्ला त्याच्या रणनीतिक स्थानामुळे त्या काळात अत्यंत महत्त्वाचा मानला जायचा.
थोडं पुढे आल्यावर आपल्याला लागतो हा महादरवाजा.
कोथळीगडाचा इतिहास हा मध्ययुगापासूनचा आहे. सुरुवातीला तो स्थानिक सरदारांच्या ताब्यात होता आणि नंतर बहमनी सल्तनतने जिंकल्यानंतर तो निजामशाहीच्या ताब्यात आला, ज्याने त्याचा वापर संरक्षण म्हणून केला. हा किल्ला कर्जत, खेड, कडूस मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी महत्त्वाचा होता. याच्या पायथ्याशी पेठगाव असल्याने त्याला पेठचा किल्ला असेही म्हणतात, कारण गडाच्या पठारावर बाजारपेठ होती. मराठा काळात या गडावर शस्त्रागार होते. या किल्ल्याच्या रक्तरंजित इतिहासाची माहिती मुघल कागदपत्रातून मिळते असेही म्हटले जाते.
आपल्या मागे बघा, पूर्ण चौफेर सह्याद्री आहे. ऑलमोस्ट आपण गडाच्या माथ्यावर येऊन पोचलेलो आहे आणि वरती पोचल्यावरती सुरुवातीला ही लागेल एक झोपडी, बट सध्या ती पडक्या अवस्थेत आहे आणि इथूनच आपल्याला जायचं आहे ते वरती गडाच्या दिशेने. चला तर मग जाऊया, एक्सप्लोअर करूया आपला गड.
गडावर आल्यानंतर प्रत्येकाने गडाचं पावित्र्य राखणं खूप महत्त्वाचं आहे. इथे यासाठी सूचना म्हणून एक फलकही लावलेला दिसतो.
नेहमीप्रमाणे डॉगेश भाई आज पण आपल्या सोबत आहेत. हे बघा, आज तिघ जण आहेत. ए
कोथळीगड हा डोंगरापासून वेगळा झालेल्या एका सुळक्यावर आहे. या सुळक्याच्या आतून भुयारी पायऱ्या खोदून किल्ल्याचा माथा तयार केला आहे. या किल्ल्याची रचना स्थापत्यकला आणि शौर्य या दोन्हीचे प्रतीक आहे. गडाच्या माथ्यावर पोहोचताच सर्वात आधी डोळ्यांना झेंडा बुरुज दिसतो.
आणि त्याच्या बाजूलाच उभ्या दोन जुना काळ सांगणाऱ्या तोफा दिसतात. कोथळीगडावर अशा दोन तोफा आहेत आणि दोन्ही गडाच्या माथ्यावरच ठेवलेल्या आहेत. या तोफा फक्त लोहाचे तुकडे नाहीत, त्या या किल्ल्याच्या इतिहासातील संरक्षणाची साक्ष आहेत. या दोन्ही तोफा आजही इथल्या शौर्याचं आणि गडाच्या गौरवशाली भूतकाळाचं प्रतीक मानल्या जातात. झेंडा बुरुजापासून उजव्या बाजूला चालत गेलात की इथे पाण्याच्या टाक्या दिसतात. सध्या या टाक्यांमधील पाणी पिण्यायोग्य नाही, त्यामुळे कृपया इथले पाणी वापरू नका.
इकडे अजून एक पाण्याचा टाका आहे, त्याची पण सध्या दुरवस्था तुम्ही बघू शकता. सध्या पाणी दूषित आहे ते. इकडे अजून एक पाण्याचा टाका आहे. टोटल 3 झालेली आहेत पाण्याची टाके. इकडे एक पाण्याचा टाका आहे, बरोबर. म्हणजे जे आपण पहिलं बघितलं त्याच्यावर 4 नंबर होता. सो त्याच्यानंतर आपण 2 बघितले आणि हे लास्टचं चौथा पाण्याचा टाका आहे, तिथे जाऊया चला. हे एक लास्टचा पाण्याचा टाका आहे आणि इथून आपण चालत आलोय. हे पाणी पण दूषित आहे, पिण्यायोग्य नाही आहे, बट मोठं पाण्याचा टाका आहे हे. चला आपण पुढे बघूया काय एक्सप्लोर करण्यासारखं आहे का.
पाण्याच्या टाकीपासून पुढे आल्यानंतर भला मोठा 30 फूट लांब, 15 फूट उंच आणि 15 फूट रुंद विहार लागतो, जो दोन भागात विभागला आहे व मध्यभागी एक छोटी भिंत कोरून काढली आहे. मोठा विहारपासून एक छोटीशी वाट पुढे जाते. त्या वाटेने तुम्ही गडाला प्रदक्षिणा घालून झेंडाबुरुज जवळ येऊन पोचता.
इथे तुम्ही बघू शकता हे जे कातळ आहेत हे तुटून खाली आलेले आहेत. सो इथे तुम्ही पण याल तेव्हा काळजी घ्या, आजूबाजूला बघा, दगड निसरडे तर नाही आहेत, आणि मग पुढे जा. अजून एक आपल्याला टाकी बघायला मिळते.
दोन.
या टाकीतलं पाणी देखील खराब आहे आणि त्याच्यामध्ये वरून कुठून तरी कातळ तुटून त्याच्यामध्ये पडलेलं आहे. सो खूप सारी पाण्याची टाका आहेत या गडावरती. सो आणि त्याच्या बाजूलाच अजून एक पाण्याचा टाका आहे,
पण असंच आहे.
पण पाणी दूषित आहे, पिण्यायोग्य नाही आहे.
सो चला, जवळपास
कोथळीगडावरती जवळपास लहान मोठी 12 पाण्याची टाकं पाहायला मिळतात.
इकडे गडावर अजून बघितलं तर हा एक बुरुज टाईप दिसतोय आणि ही तटबंदी आहे गडाची. आणि इथून अजून एक दरवाजा गडाकडे जाणारा दिसतो. बट आपण जो सुरुवातीला आलो होतो तो महादरवाजा होता. सो हा पण एक दरवाजा आहे, इथून पण तुम्ही येऊ शकता. हा पण एक ट्रेल जातो, पण आम्ही त्या आधीच्या महादरवाजातून आत आलो होतो.
झेंडा बुरुजावर पोचलो तेव्हा लक्षात आलं की इथला जुना भगवा झेंडा कालांतराने खूप जीर्ण झालेला दिसत होता. इतक्यात आमची भेट झाली गडाची bhatkanti करणाऱ्या काही ट्रेकर मित्रांशी. त्यांच्यासोबत एक नवीन भगवा झेंडा होता. त्यांनी सांगितलं, जुना झेंडा आता फाटलेला आहे, आपण नवीन झेंडा लावूया. आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून हा ताजा भगवा झेंडा त्या जुन्या झेंडाच्या शेजारीच लावला. क्षणभर वातावरणात एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली. डोंगरावर उगवलेला ताजा भगवा आणि खाली दिसणारा विशाल परिसर, खरंच अगदी हृदयाला स्पर्शणारा क्षण होता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवराय. जय भवानी, जय शिवराय.
किल्ल्यावर एकूण असे 4 बुरुज होते. त्यातीलच हा एक शाबूत राहिलेला बुरुज आहे. त्याच्याच पाठी अजून एक विहार पाहायला मिळतो. बुरुजावरून उतरून खाली आल्यावरती पुन्हा थोडं वर गेल्यावर एक गणेशाची मूर्ती दिसते. त्याच्याच बाजूला एक पाण्याचे टाके आहे. नंतर आम्ही पुन्हा खाली उतरून लेण्यांच्या दिशेने निघालो. या किल्ल्याच्या पोटात असलेली नक्षीदार खांबांनी व दरवाजावरील कोरीव कामांनी सुशोभित केलेली लेणी ही या किल्ल्याचे अजून एक वैशिष्ट्य. इथेच शेजारी एक भैरवनाथाचे मंदिर देखील आहे. लेणीच्या सुरुवातीलाच 15 बाय 12 फूट आकाराचे व 6 फूट उंचीचे 2 विहार लागतात. त्यातील एक रिक्त आहे तर दुसऱ्यामध्ये जनाईची मूर्ती आहे. मुख्य लेणीचा भार हा 4 खांबांनी पेलला आहे. त्याच्या पाठीमागे लेणीत प्रकाश येण्यासाठी 2 मोठे झरोके ठेवले आहेत. लेणीच्या डाव्या बाजूला लांब लचक असे 2 फूट उंचीचा, 3 फूट रुंदीचा आणि लांबीने 50 फूट असा दगडी सोफा आहे.
त्या पाठी 7 बाय 5 फूट आकाराचे व 7 फूट उंचीच्या अंधारमय दोन खोल्या आहेत. ह्या बहुधा पाण्याचे टाके म्हणून वापरले जात असावेत. इथेच आपल्या नजरेस पडतात ते सुबक नक्षीकाम केलेले खांब. खांबाच्या शेजारीच एक दरवाजा पाहायला मिळतो. पूर्णपणे सुबक अशा वेलबुट्टीने हा दरवाजा अलंकृत केला आहे. दरवाजा पाहिल्यावर आत शिरल्यावर अजून दोन विहार लागतात. त्यातील एका विहारात जाण्यासाठी पुन्हा एक दरवाजा पार करावा लागतो. ह्या विहारात वरच्या दिशेला वटवाघळे लटकलेले असतात, त्यामुळे थेट आत शिरू नये. लेणी पाहून आता आपण चाललो आहोत ते गडाच्या माथ्यावर. ह्या किल्ल्याचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या किल्ल्याला आतल्या बाजूने वर जाण्यासाठी कोरून काढलेल्या एक भुयारी जिना आहे. तो फारसा कुठल्याही किल्ल्यावर पाहायला मिळत नाही. 10 पायऱ्या वर चढून गेले असता डाव्या बाजूस एक विहार लागते. त्याच्या दरवाजाचे नक्षीकाम देखील छान आहे. बाहेर आल्यावर समोरच उजव्या बाजूस अजून एक छोटा दरवाजा कोरलेला आहे.
कातळात कोरलेल्या पायऱ्या कशा आहेत? इथून पण या छोट्या पायऱ्या आहेत, पण आपण या मोठ्या पायऱ्यांनी जाणार आहोत. ते खाली दिसतंय ते आहे पेठ विलेज, तिथून आपण वरती चालत आलो.
थोडा अवघड टप्पा पार केल्यावर पुन्हा चांगल्या पायऱ्या लागतात. 18 पायऱ्या चढून वर गेल्यावर मोठा दगडी दरवाजा लागेल. त्याच्या उजव्या हातास एक शरभ शिल्प व त्याच्या बाजूला एक गजशिल्प कोरलेलं आहे. दरवाजातून वर चढून गेल्यावर अगदी दरवाजाच्या बाजूलाच पाण्याचे एक अदृश्य टाके लागते.
गडाच्या एकदम टॉपवर आल्यानंतर सुद्धा हे एक पाण्याचं टाकं बघायला मिळतं. सो हे यातील पाणी देखील खराब आहे आणि ते पिण्यायोग्य नाही आहे, बट अजूनही या टाकीत पाणी आहे. विचार करा, एवढं ऊन आहे वरती तरीसुद्धा या टाकीतलं पाणी जसंच्या तसं आहे. दो ते दूषित आहे बट स्टील पाणी आहे. चला पुढे जाऊन बघूया की काय अजून आहे का वरती. ऑलमोस्ट किल्ल्याच्या वरच्या लास्ट पॉईंटला आपण येऊन पोचलेलो आहे. बघा इथून चौफेर सगळीकडे तुम्हाला फक्त सह्याद्रीच्या रांगा दिसतील. कसं आहे आपला सह्याद्री, म्हणून सांगतो दरवेळी सह्याद्री कधीच नाराज करत नाही. हा बघा व्ह्यू, नजर जाईल तिथपर्यंत फक्त सह्याद्रीचीच रांग दिसते.
या किल्ल्यावरून पूर्वेस काल्याची खिंड, नाखिंड, वाजंत्री घाट, उत्तरेस पदरगड, तुंगी, त्यापाठी भीमाशंकर डोंगररांग, पश्चिमेस माथेरान डोंगररांगेतील माथेरानचे पठार, विकटगड व कर्नाळा किल्ला पाहायला मिळतात.
तर मंडळी, अशा प्रकारे आपली कोथळीगडची bhatkanti ही कंप्लीट झालेली आहे. सुहास, तुझा कसा होता एक्सपिरियन्स?
अप्रतिम असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन झालेल्या पदस्पर्शाने ह्या गडाला तुम्ही नक्कीच भेट द्या. खूप खूप सुंदर गड आहे, छान मंदिर आहे भैरवनाथाचं.
कशी वाटली तुम्हाला आमची bhatkanti? आमची bhatkanti आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो,
सबस्क्राईब करा.
येस, आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, सबस्क्राईब बटनच्या बाजूला एक बेल आयकन आहे, ते देखील प्रेस करा, जेणेकरून आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. सो भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि जय शिवराय.
जय शिवराय.